हॅलो स्टुडंट, स्पेलिंगच्या चुका कशा टाळायला हव्यात? कारण स्पेलिंगच्या चुका झाल्या की इंग्रजीत लिहिता पण येत नाही आणि इंग्रजीमध्ये वाचन करणं सुद्धा अवघड जातं. जर तुम्हाला सुद्धा हे दोन्हीही प्रॉब्लेमला सामोरं जावं लागत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर पाहूया मग की नेहमी नेहमी ज्या स्पेलिंग मिस्टेक्स होतात त्या होऊ नये म्हणून आपण काय करायला पाहिजे. तर आज आपण पाहणार आहोत Part-1. यामध्ये आपण पाहणार आहोत लेटर C चे उच्चार. लेटर C चा जो उच्चार आहे तो स सुद्धा होतो आणि क सुद्धा होतो, पण आपल्याला नेमकं समजत नाही की जर समजा आपण स च्या उच्चारानुसार सी कुठे लिहायला पाहिजे किंवा सी उच्चार आपण केव्हा करायला पाहिजे, सी लेटरचा स उच्चार केव्हा करायला पाहिजे आणि सी लेटरचा आपण क उच्चार केव्हा करायला पाहिजे, आणि मग कुठे आपण सी लिहायला पाहिजे आणि कुठे आपण सी लेटर लिहायला नाही पाहिजे. म्हणजे सीच्या ऐवजी के लेटर पण येतं, कारण केचा पण साऊंड क असा होतो. मग आता नेमकं कोणतं लेटर कुठे लिहायला पाहिजे, वाचताना पण याच मिस्टेक्स होतात, तर मग या चुका कशा टाळायच्या, चला तर शिकूया. सो सी स्टुडंट, पहिले तर आपल्याला लक्षात घ्यावं लागतं की लेटर हा जो सी आहे तर याचा उच्चार स केव्हा होतो ते आपण बघूया. सो सी here, suppose हा आपला लेटर आहे सी. आता या सी लेटरच्या पुढे जर ई किंवा आय किंवा वाय हे जर लेटर येत असतील तर त्यावेळेस आपल्याला याचा उच्चार करावा लागतो स. ओके, सो याचा उच्चार तुम्ही काय करणार आहात, स असा उच्चार आपल्याला करावा लागतो. सो सी स्टुडंट, आपण पाहतोय की या लेटरचा उच्चार सी केव्हा करायचा असतो. सो पहा, सीच्या पुढे जर लेटर ई, I किंवा वाय यापैकी कुठलंही आलं तर आपल्याला त्याचा उच्चार करावा लागतो सी. म्हणजेच बघा, सी ई जर आलेला असेल तर तुम्ही उच्चार कराल सी स, सी आय जर आलेला असेल तरी सुद्धा याचा उच्चार कराल स, सीच्या पुढे वाय जर आलेला असेल तर याचा उच्चार कराल तुम्ही स. म्हणजे आता पक्क लक्षात ठेवायचंय स उच्चार केव्हा होणार आहे सीचा. जर सी ई आलं तर स वाचायचे, सी आय आलं तर स, सी वाय आलं तर स वाचायचे. मग आता लक्षात घ्या, इथे पहा हा जो शब्द आहे सीच्या पुढे आय आलेला आहे, सो म्हणून आपण याला सीच्या पुढे आय म्हणजे आपला हा होणार आहे स, आणि आयचा उच्चार म्हणून वेलंटी आणि टी, सी टी. सो हा शब्द होईल सी टी. इथे सुद्धा सीच्या नंतर लेटर ई आलेला आहे म्हणजे आपल्याला इथे स उच्चार करावा लागेल. सो इथे उच्चार होतो C reel, Cyril. Clear? So अशाच पद्धतीनं सपोज शब्द असेल I C, I C Y. आता ह्या सीच्या नंतर वाय शब्द आलेला आहे, म्हणून इथं आपल्याला क उच्चार करायचा नाही, आपल्याला स उच्चार करायचा आहे, म्हणून हा शब्द तयार होईल I C, I C. याचबरोबर मग तुम्हाला आईस शब्द पण लक्षात येईल. I सीच्या नंतर लेटर ई, सो हा बनेल शब्द आईस. आता आईस वरून या शब्दाचं स्पेलिंग आणि उच्चार तुम्ही मला लिहून पाठवू शकता का? सो चला बरं बघूया. आता या शब्दानुसार इथे तुम्हाला सी ई आहे तर इथे काय उच्चार होतो आणि इथे काय उच्चार होतो, सो दोन्ही पण आता तुमच्या लक्षात येईल. जर समजा ई I Y हे लेटर जर सीच्या पुढे नसतील, ओके, नसतील तर त्यावेळेस त्याचा उच्चार क होतो. एक साधारणतः तुम्ही असं लक्षात ठेवू शकता. तसं पाहायला गेलं तर याचा असा एक रूल सुद्धा आहे की सी लेटरच्या नंतर जर समजा सी लेटरच्या नंतर जर कॉन्सोनंट आलेला असेल, हा एक त्याचा नियमच आहे, सी लेटरच्या नंतर कॉन्सोनंट आलेला असेल तर त्याचा उच्चार क करायला पाहिजे. ओके, जसं फॉर एक्झाम्पल अजून एक एक्झाम्पल सांगते म्हणजे तुम्हाला याचा उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये टाकता येईल. For example suppose C Y C L E. आता इथे बघा, इथे सी वाय आहे, सो याचा उच्चार होईल स, पण इथे सीच्या नंतर एल लेटर आहे. मी आताच तुम्हाला एक रूल सांगितला की सीच्या नंतर जर कॉन्सोनंट आला, बघा हा एक रूल आहे, हा पहिला रूल जो स चा लिहिलेला आहे. आता रूल नंबर 2 बघूया आपण. रूल नंबर 2, आता सी चा उच्चार मग क केव्हा होतो, सी is equal to क केव्हा होतो, तर बघा तो रूल आपण बघूया. सपोज सीच्या नंतर सी प्लस कॉन्सोनंट जर आलेलं असेल, आता तुम्हाला कॉन्सोनंट माहिती आहे है ना, आपले अल्फाबेट A B C D E याप्रमाणे 26 अक्षर आहेत, त्यातले A E I O U हे स्वर आहेत, माहिती असेलच. सो हे 5 स्वर जर सोडून दिले तर बाकीचे सर्व कॉन्सोनंट आहेत. सो जर सीच्या नंतर कॉन्सोनंट आलेला असेल तर त्यावेळेस त्याचा उच्चार सी न करता, सॉरी स न करता क करायला हवा. ओके, फॉर एक्झाम्पल सपोज शब्द आहे क्राऊन. क्राऊन, आता सीच्या नंतर इथं आर हा कॉन्सोनंट आलेला आहे, म्हणून मी ह्या सी आर चा उच्चार काय करेल, क्र करेल, क्राऊन, क्राऊन. म्हणजे इथे मी त्याचा स उच्चार केला का? अजिबात नाही, तर इथे मी त्याचा उच्चार क केला. सो सी आर, मग आर काय आहे, कॉन्सोनंट आहे. सी लेटर आणि सी प्लस कॉन्सोनंट, हे सी आहे, सीच्या नंतर आर हा कॉन्सोनंट आहे. अशाच पद्धतीने इथे बघा, सीच्या पुढे इथे वाय आहे तर इथे उच्चार आपण स केला, पण आता इथं सीच्या नंतर एल आहे म्हणजे कॉन्सोनंट आहे. सी प्लस कॉन्सोनंट असेल तर उच्चार क करायला हवा, म्हणून आपल्याला इथं हा सी वाय साय तयार होतो.
साय. आणि हा सी एल साठी आपल्याला वाचावा लागतो कल. सी एल क ल, एल ई, एल ई साठी ल वाचतात, शेवटचा ई सायलेंट असतो. सो हा शब्द होईल सायकल. क्लिअर? म्हणजे आता तुमच्या लक्षात आलेलं असेल की सीचा उच्चार स केव्हा करायचा आहे आणि क केव्हा करायचा आहे. बघा आता सीचा उच्चार आणखी पण क वेगळ्या ठिकाणी होतो, त्याचाही आपण रूल पाहणार आहोत. तत्पूर्वी हा रूल तुम्हाला समजला असेल. सो दोन्ही मधला डिफरन्स नीट लक्षात घ्यायचा आहे तुम्ही. फॉर एक्झाम्पल क उच्चार कसा होतो, अजून एक एक्झाम्पल बघूया. सपोज क्लास, क्लास. आता याच्यामध्ये पण सीच्या नंतर एल आहे, म्हणजे सी प्लस एल हा कॉन्सोनंट आलेला आहे. सो असं जर आलेलं असेल तर आपल्याला उच्चार क करायचा आहे, म्हणून CLASS याचा उच्चार काय होतो? क्लास. सो आपण कच का उच्चार केला, कारण सीच्या नंतर कॉन्सोनंट आलेला आहे, म्हणून आपण स नाही उच्चार केला. स फक्त केव्हा करणार, ई असेल पुढे, आय असेल किंवा सीच्या पुढे वाय असेल. ओके, सो स्टुडंट आता हे झालं सीचा लेटर, सीचा उच्चार स केव्हा करायचा, क केव्हा करायचा, हा पण एक रूल मी इथे तुम्हाला सांगितला. आणखी एक रूल आपण पाहूया की सीच्या पुढे आपण अजून क केव्हा उच्चार करू शकतो. सो हा एक सांगितलं मी तुम्हाला की सीच्या पुढे कॉन्सोनंट आल्यावर क उच्चार होतो. अजून एक रूल असा आहे पहा की सीच्या पुढे काही ठराविक स्वर जर आले, ओके, जसं की ए आहे, ओ आहे, यू आहे, तर अशा वेळेस आपल्याला त्याचा उच्चार क करावा लागतो. बघा सीचा उच्चार क केव्हा होतो? ओके, सो याचा एक रूल मी तुम्हाला इथे सांगितला रूल नंबर 2 मध्ये. सो आता आणखी एक रूल आपण इथे बघूया. फॉर एक्झाम्पल सीच्या पुढे जर लेटर ए आलेला असेल, ओ आलेला असेल किंवा यू आलेला असेल. आता ए ओ यू काय आहेत, हे स्वर आहेत, राईट? सो हे जर स्वर आलेले असतील तर आता इथे बघा, इथे राहिलेले दोन स्वर आहेत, आपले टोटल स्वरच 5 आहेत, राईट? ए आहे, हो याच्यामध्ये आलेला आहे, त्यानंतर ई आला तर आपल्याला स वाचायचंय, आय आला तर आपल्याला स्वर स वाचायचा आहे. वाय आल्यावर सुद्धा आता तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही तर वाय सांगितलंच नाही. सो वाय जो लेटर आहे तो स्वर अर्धस्वर आहे, तो स्वर म्हणूनही काम करतो आणि तो व्यंजन म्हणूनही काम करतो. ओके, सो वायला आपण सेमी वॉवल म्हणतो. सो वाय हा वॉवल म्हणून सुद्धा काम करतो. सो म्हणून वाय पण याच्यामध्ये स्वरासारखा येतो, ई उच्चार येतो. म्हणून हे तीनही स्वर ई, आय आणि वाय जर आले तर उच्चार स करायचा आहे. आता हे जर सोडून दिले तर आणखी कोणते स्वर राहिले आपल्याकडे? ए, ओ, आणि यू, 5 स्वरांपैकी 3 राहिले. मग जर सीच्या पुढे ए आला तर आपल्याला उच्चार क करायचा आहे. फॉर एक्झाम्पल CA आला क उच्चार करा, CO आला क उच्चार करा. तशाच प्रकारे CU आलेला असेल तरी सुद्धा क उच्चार करावा लागेल. साधं सोपं आहे की नाही? आता समजा तुम्ही हे लहान मुलांना समजून सांगत आहेत, आपले भरपूर असे पॅरेंट्स पण आहेत. सो हे पॅरेंट्स सुद्धा काय करतात तर हे लहान मुलांना समजावून सांगत आहेत. सपोज लहान मुलांना समजावून सांगायचे, लक्षात राहत नाहीत त्यांना, तर त्यासाठी बघा हा सी लेटर आहे. हा जो सी लेटर आहे या सी लेटरला आपण असा थोडासा चेहऱ्याचा अशा प्रकारे आपण त्याचा चेहरा बनवायचा प्रयत्न करूया. माझं ड्रॉइंग फारसं चांगलं नाही परंतु प्रयत्न करते. सो बघा हे आहे तिथे आपले ए, त्याच्यानंतर आपण हा आहे ओ आणि या पद्धतीनं आपण काढू you. Okay, so आणि याला आपण एक दोन कानं काढूया, म्हणजे तुम्हाला हा C for cat, right, C for letter cat हा आपला मुलांना लक्षात ठेवण्यासाठी सोपं जातं. सो आपण डोळ्यांच्या ठिकाणी काढलेले आहेत लेटर ए, ओके, नाकाच्या ठिकाणी आपण लेटर ओ काढलेला आहे आणि तोंडाच्या ठिकाणी आपण लेटर you काढलेला आहे. म्हणजेच सी लेटरमध्ये जर ए, ओ आणि यू हे जर लेटर येत असतील त्याच्यासोबत तर तुम्ही उच्चार काय करणार आहात, क करायचा आहे. अशा पद्धतीनं पॅरेंट्स लहान मुलांना पण समजावून सांगू शकतात. कॅटच्या सहाय्याने त्यांना हे लक्षात ठेवणं सोपं जातं. सो एक्झाम्पल यामध्ये पण तुमच्या लक्षात येईल मग कॅट. सो सीच्या पुढे लेटर ए आलेला आहे म्हणून आपण याचा उच्चार क करतो. सो म्हणून हा शब्द तयार होतो कॅट. तशाच प्रकारे COT हा आपण कॉट लिहितो का, कारण सीच्या पुढे लेटर ओ आलेला आहे. सो आपल्याला क उच्चार करावा लागेल, राईट. सो तशाच पद्धतीनं suppose catch, CATCH, so CA आहे त्यामुळे याचा उच्चार आपण करतो कॅच. इथे TCH यासाठी च उच्चार होतो. याचे पण सगळे रूल्स आपण जे आहेत वेगवेगळे ते आपण वन बाय वन पाहणार आहोत. ओके, सो आपण हे Part-1 केलेलं आहे. आपली ही संपूर्ण सिरीज आहे जी स्पेलिंगचे तुमचे खूप जणांचे असे मला कमेंट होत्या ना की लिहिताना अडचण येते आहे, आम्हाला स्पेलिंग लिहिताना अडचण होते आहे. सो हे स्पेलिंग रूल्स जर तुम्हाला छानपैकी पाठ असतील, लिहून सराव करा, ह्या शब्दांचा न पाहता सराव करा, म्हणजे तुमचे स्पेलिंग मिस्टेक्स कधीच होणार नाही. स्पेलिंगच्या चुका टाळायच्या असतील, इंग्रजी वाचताना पण योग्य वाचता आलं पाहिजे. सो त्यासाठी हे रूल्स माहिती असणं गरजेचं आहे. हे रूल्स माहिती असेल तर तुम्ही एक्झॅक्ट शब्द जो आहे तो तुम्ही वाचू शकणार आहात. ओके, सो जशा पद्धतीनं बघा सपोज शब्द आहे COPY. आता कसं वाचायचं ह्याला? सो वाचण्यासाठी तुम्हाला ह्याचा हा जो रूल माहिती असेल की सीच्या पुढे ओ आल्यावर मला क वाचायचा आहे, नाहीतर मुलं काय करतील, ह्याला स वाचायला लागतील. सो हा शब्द मुलं वाचतील सॉपी. सो त्यांना जर हा रूल माहिती असेल तर ते कधीच सॉपी वाचणार नाही, राईट? सो मग याला तुम्ही काय वाचणार आहात मला कमेंट बॉक्समध्ये एकदा कळू दे की तुम्ही याला काय वाचणार आहात. ओके, सो मला याचा उच्चार कमेंट बॉक्समध्ये पाठवायचा आहे, हा पण उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये पाठवायचा आहे. याच्यामध्ये दोन रूल आहेत. सो तुमचे दोन्ही रूल, इथे CE साठी काय आले त्याचा पण रूल लिहा, CR का आलं त्याचा उच्चार तुम्ही कोणता करताय आणि का करताय. सो तुम्हाला मी दोन्ही रूल्स सांगितलेले आहेत. सो तुमचे शक्य झालं तर ते दोन रूल पण कमेंटमध्ये टाका आणि याचा उच्चार सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवायचा आहे. ओके, सो अशा पद्धतीनं बघा तुमच्या लक्षात येईल. आता काही एक्झाम्पल आता यू चे बघूया आपण, जसं की सपोज कट, कट. सो आपण याचा क उच्चार केला कारण सीच्या पुढे यू आहे, राईट? तसंच हा शब्द आपण नेहमी वापरतो है ना, cute cat, cute cat. So cat कशी आहे, क्यूट आहे, सुंदर आहे. सो इथं आपण क उच्चार करतो, त्याचं कारण काय आहे, सो CU आला की आपल्याला क उच्चार करायचा आहे, आहे की नाही गंमत? सो असे गमतीशीर अनेक असे शब्द आहेत की ज्या शब्दांचे उच्चार जे आहेत ते करत असताना आपल्याला फार प्रॉब्लेम येतो की आपण या शब्दांचे उच्चार काय करायला पाहिजे. ओके, सो आता तुम्हाला समजलं असेल बघा, प्रामुख्याने लक्षात घ्या एक गोष्ट की इथे पण स्वर आलेले आहेत, इथे पण स्वर आलेले आहेत. सो तुमच्या लक्षात येईल की स्वर आलेले असल्यावर EI हा जनरली स्वर आला तर शब्दाचा उच्चार बदलतो. सो म्हणून इथे स शब्द उच्चार तयार होतो, सीचा क च्या ऐवजी स उच्चार, आणि इथे सुद्धा स्वरच आहेत तीन, सो तेव्हा त्याचा क उच्चार होतो. त्यासाठी कॅट लक्षात ठेवा, AOU, AOU. So औ शब्द जरी लक्षात ठेवला तुम्ही तरी पण तुम्हाला सोपं जाईल बघा. सो हा ए जो आहे तो ए साठी आ आणि औ. सो अशा पद्धतीनं AOU हा असा औ जरी लक्षात ठेवला तरी सुद्धा तुमच्या लक्षात राहील की औ जर आलेला असेल उच्चारामध्ये तर आपल्याला क उच्चार करायचा असतो. क्लिअर? सो अशा पद्धतीनं होप सो की तुम्हाला सीचा उच्चार स केव्हा करायचा आहे आणि क केव्हा करायचा आहे हे समजेल. आता ह्या क उच्चाराचेच अजूनही काही नियम आहेत, जसं की बघा म्हणजे के लेटरसाठी पण आपण कच उच्चार घेतो, मग आता आहे की नाही प्रॉब्लेम? सो मग आता के क उच्चारासाठी के केव्हा लिहायचा, क उच्चारासाठी सी समजला आहे ना? आज समजलं तुम्हाला की क उच्चारासाठी सी केव्हा लिहायचा आहे. तुमच्या उच्चारामध्ये क उच्चार येत असेल आणि त्यात स्पेलिंग ए, ओ किंवा यू जर पुढे येत असेल तर तुम्हाला सी घ्यावं लागेल, राईट? पण मग के केव्हा घ्यायचं? सो बघूया पुढच्या पार्टमध्ये के चे क उच्चार केव्हा केव्हा होतात. सी के याच्यासाठी सुद्धा आपण के वापरतो. सो आपण पुढच्या पार्टमध्ये जरूर बघूया की के चे नेमके उच्चार कसे होतात, सी के चा उच्चार क केव्हा होतो, के लेटर केव्हा घ्यायचं आणि सी लेटर केव्हा घ्यायचं. क्लिअर? सो हे सर्व उच्चारासहित पुढच्या पार्टमध्ये जरूर भेटूया. स्पेलिंगचे उच्चार हे जे आहेत जरूर व्हिडिओ शेअर करा, खूप जणांना याच्या अडचणी येतात, यामुळे इंग्रजी वाचन आणि इंग्लिश ग्रामर दोन्ही सुद्धा सुधारणार आहे. सो लाईक केलंय का? नाही केलं? लाईक जरूर करा. HYPE hype नावाचा शब्द येतो. सो हाईप आलं तर त्याला क्लिक करा, त्यावर पॉइंट्स दिसतील, ते पॉइंट क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलला बूस्ट करण्यासाठी मदत करा. सो तुम्हाला जर नक्कीच आवडलाच असणार आहे व्हिडिओ, नवीन जर असाल तुम्ही चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओज इनोव्हेटिव्ह माहिती सहित असतात आपले, सो ते तुम्हाला भरपूर काही शिकवून जातील. Thank you so much for watching. Thank you.